ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत आणि आत्ताची महत्त्वाची बातमी, बदलापूर अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदेचं एन्काउंटर झाल्यानंतर आता शवविच्छेदनासाठी त्याचं शव आणलं जात आहे. थोड्याच वेळात जेजे रुग्णालयामध्ये शवविच्छेदनासाठी अक्षय शिंदेचं शव आणलं जाईल. त्यासाठीची सगळी तयारी पूर्ण झालेली आहे आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये आता थोड्याच वेळात जेजे रुग्णालयामध्ये बॉडी आणली जाईल. त्यामुळे शवविच्छेदन केलं जाईल आणि त्यानंतर त्याचा अहवाल जो आहे तो पोलिसांकडे सुपूर्द केला जाईल आणि त्यानंतर हे शव नातेवाईकांच्या, कुटुंबियांच्या ताब्यात दिलं जाणार आहे. बदलापूर प्रकरणामध्ये मोठा ट्विस्ट आपण पाहिलेला होता. कालच या संपूर्ण प्रकरणामध्ये अक्षय शिंदेच्या या एन्काउंटरनंतर बदलापुरात फटाके फोडण्यात आले, आनंद व्यक्त करण्यात आला होता आणि पेढेही एकमेकांना वाटण्यात आले. अधिक माहिती घेऊया, जुई जाधव आमची प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहे. जुई, अगदी काहीच मिनिटांमध्ये आता जेजे रुग्णालयामध्ये शव दाखल होईल असं कळतंय, काय अपडेट्स?
अगदीच प्रज्ञा, जी माहिती मिळते त्या माहितीनुसार चेंबूरच्या पुढे अक्षय शिंदे याला घेऊन निघालेली जी रुग्णवाहिका आहे ती पोहोचलेली आहे आणि काही क्षणातच जेजे रुग्णालयामध्ये ही रुग्णवाहिका दाखल होणार आहे. अक्षय शिंदे याचं शवविच्छेदन केलं जाणार आहे जेजे हॉस्पिटलमधल्या डॉक्टरांच्या अध्यक्षतेखाली आणि शवविच्छेदन केल्यानंतर अक्षय शिंदे याचा मृत्यू कशा प्रकारे झाला, त्याला किती गोळ्या आणि कुठे लागल्या हे स्पष्ट होणार आहे अहवालादरम्यान. कळवा इथल्या रुग्णालयामध्ये जिथे अक्षय शिंदे हा खरं तर दाखल होता, त्याचा मृत्यू झाला, तिथे त्याला घोषित केलं. तिथे जे डॉक्टर आहेत त्यांना तितकंसं माहीत नाही या सगळ्यामधलं असं कारण देण्यात आलं आणि त्यानंतर जे तज्ज्ञ डॉक्टर लागतात शवविच्छेदनासाठी ते नसल्याचं कारण दिलं गेलं आणि त्यानंतर आता जेजे रुग्णालयामध्ये त्यासाठीच अक्षय शिंदे याचं शवविच्छेदन करण्यासाठी पाठवत आहोत असं स्पष्ट त्यांनी सांगितलं. दुसरीकडे अक्षय शिंदे याच्या आई वडिलांचं म्हणणं आहे की अक्षय शिंदे हा निर्दोष आहे, तो साधा फटाका देखील फोडू शकत नव्हता, तर तो पोलिसांची रिव्हॉल्वर घेऊन कसा चालवू शकतो, हा प्रश्न त्याच्या आई वडिलांनी उपस्थित केला आहे. मात्र प्रज्ञा, विरोधकांनी देखील काही प्रश्न उपस्थित केले आहेत की अक्षय शिंदे याचा जर एन्काउंटर तुम्ही केला असेल पोलिसांनी तर तो नेमका का केला, त्याची चौकशी झाली पाहिजे असे प्रश्न, यामागचं गूढ काय आहे हा उघड करा असं विरोधकांचं म्हणणं आहे. त्यासोबतच काल देवेंद्र फडणवीस यांनी देखील चौकशीचे आदेश दिले आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवरती आता चौकशी अंतर्गत नेमकं काय स्पष्ट होतंय याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. दुसरीकडे अक्षय शिंदे याच्या मृतदेहावरती शवविच्छेदन होणार आहे. त्यानंतर त्याचा मृतदेह त्याच्या कुटुंबियांकडे म्हणजेच त्याच्या आई वडिलांकडे देण्यात येणार आहे. मात्र त्याच्या आई वडिलांचं म्हणणं आहे की आम्ही तो मृतदेह स्वीकारणार नाही, कारण का आमच्या मुलावर अन्याय झालेला आहे, आमचा मुलगा निर्दोष आहे, आमच्या मुलाला फसवून त्याला मारलं आहे असे आरोप त्याच्या आई वडिलांनी केले आहेत आणि जोपर्यंत न्याय मिळत नाही आम्ही त्याचा मृतदेह स्वीकारणार नाही अशी ठाम भूमिका त्याच्या घरच्यांनी देखील घेतली आहे. त्यामुळे आता किती वेळ लागतोय, किती तास लागताय त्याच्या शवविच्छेदनासाठी याकडे देखील लक्ष आहे. डॉक्टर किती तासात तो अहवाल देत आहेत आणि त्यानंतर त्याचा मृतदेह नेमका आई वडिलांकडे दिला जातोय का, ते स्वीकारता येतात का आणि स्वीकारल्यानंतर ते नेमकं तो मृतदेह घेऊन कुठे जात आहेत हे या संपूर्ण दिवसभरामध्ये पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद जुई या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.